आज आपण फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये अगदी झटपट होणारे आणि मस्त कुरकुरीत फ्रेश मटरचे वडे कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. वडे बनवण्यासाठी इथं मी एक वाटी वाटाणे असे उकडून घेतले आहेत. कढईमध्ये वाटाणे उकडून घेतले तरी अगदी पटकन उकडते, जास्त वेळ लागत नाही. 5 ते 6 मिनिटात मस्त असे मऊ वाटाणे होते. तर लगेच आपण वाटाणे एखाद्या मोठ्या भांड्यात काढून घेऊया आणि एखाद्या ग्लासाने किंवा प्याल्याने वाटाणे छान आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. जास्त बारीक पण करायचे नाही, आपल्याला थोडंसं जाडसर असंच ठेवायचं आहे. तर हे एखाद्या ग्लासने किंवा प्याल्याने असं बारीक करून घ्यायचं किंवा तुम्ही हे मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. पण मिक्सरला जर आपण बारीक करून घेतलं तर जास्त बारीक होतं, त्यामुळे एखाद्या ग्लासने किंवा प्याल्याने असं छान थोडंसं जाडसर असं बारीक करून घ्यायचं. तर सगळे वाटाणे मी छान असे थोडेसे जाडसर बारीक करून घेतलेले आहेत. तर लगेच आपण त्याच्यामध्ये आता काही मसाले घालूया. तर छोट्या चमच्याने 1 चमचा जिरे घालायचे, पाव चमचा हळद घालायची, 2-3 लाल मिरच्या अशा जाडसर कुटून घालायच्या, खूप मस्त लागतात वड्यामध्ये. छोट्या चमच्याने 1 चमचा चाट मसाला घालायचा आणि 1 चमच्याला थोडासा कमी गरम मसाला घालायचा. 2-3 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरला असं बारीक करून घेतलेला आहे. तर तो ठेचा सुद्धा घालायचा. 1 चमचा तीळ घालायचे, चवीप्रमाणे मीठ घालायचं, एक बारीक कापून घेतलेला कांदा घालायचा आणि भरपूर सारी कोथिंबीर घालायची. मोठे 2 चमचे तांदळाचं पीठ घालायचं, म्हणजे वडे खूप छान होते तर कुरकुरीत. आणि ज्या वाटीने आपण वाटाणे घेतलेले त्याच वाटीने 1 वाटी बेसन घालायचं. सुरुवातीला 1 वाटी घालायचं आणि लागलंच तर परत आपण एखाद 2 चमचे घालूया. आणि अगोदर सगळं छान असं मिक्स करून घ्यायचं. पाणी न घालताच अगोदर सगळं छान एकत्र करून घ्यायचं, म्हणजे सगळे मसाले छान एकजीव होते. तर हे पहा, मी सगळं छान असं एकत्र करून घेतलेलं आहे. तर इथं आता थोडासा पाण्याचा शिंतोडा मारायचा आणि पीठ भिजवून घ्यायचं. पाणी एकदम जास्त घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि आपण भज्याला पीठ भिजवून घेतो अगदी तसंच पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त घट्ट ठेवायचं नाही आणि जास्त पातळ सुद्धा करायचं नाही पीठ. तुम्ही थोडासा पाण्याचा शिंतोडा देऊन पीठ भिजवून घेतलेले. तर इथं आता त्याच्यामध्ये अजून 2 चमचे बेसन घालूया. जास्त पण बेसन घालायचं नाही. तर मी आत्तापर्यंत फक्त 1 वाटी आणि 2 चमचे बेसन घातलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला बेसन घालायची गरज नाही. तर परत 2 चमचे बेसन घालून मस्त असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीचं पीठ पाहिजे आपल्याला, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ सुद्धा नाही. तर मस्त असं पीठ मळून झालेलं आहे.
तर अगोदर आता हात धुवून घ्यायचे आणि हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि लगेच ह्याचे वडे बनवायला घ्यायचे. हे पीठ आपल्याला भिजत ठेवायची गरज नाही, मळून घेतल्याबरोबर लगेच वडे बनवून घेतले तरी सुद्धा चालतं. आणि हे पहा हातावरती असे बारीक बारीक वडे बनवून घ्यायचे. अगदी झटपट बनवून होते आणि खूप मस्त. आणि तोपर्यंत मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं. तेलात मी थोडंसं पीठ सोडून पाहिलं तेल गरम झालं आहे का, तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. लगेच आपण त्याच्यामध्ये वडे सोडूया. आणि असे पटापट वडे बनवून घ्यायचे आणि तेलात सोडायचे. आणि तुम्हाला जर वडे बनवताना हाताला तेल लावायचं नसलं तर तुम्ही थोडंसं पाण्याचा हातसुद्धा लावू शकता. अगदी थोडंसं पाणी लावायचं हाताला आणि असे वडे बनवून घ्यायचे. तर हे पहा मी 3-4 वडे तेलात सोडलेले आहेत. मध्यम गॅस ठेवायचा आणि मध्यम गॅसवर आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत वडे तळून घ्यायचे आहेत. वडे तळीत असताना फुल गॅस करायचा नाही, मध्यम गॅसवरच वडे तळून घ्यायचे, म्हणजे छान कुरकुरीत होते. अधूनमधून असं पलटीत राहायचं आणि छान वडे तळून घ्यायचे. तर हे पहा मी 2-3 मिनिटं वडे छान असे तळून घेतलेले आहेत. आणि जास्त लाल करायची सुद्धा गरज नाही, अगदी थोडासा कलर बदलला की लगेच वडे काढून घ्यायचे. तर मस्त असे वडे तळून झालेले आहेत, लगेच आपण काढून घेऊया. हे वडे तळण्यासाठी तेल सुद्धा जास्त आटत नाही, अगदी कमी तेलात मस्त कुरकुरीत वडे आपले तयार होते. तर हे पहा तळून घेतलेले सगळे वडे मी काढून घेतलेले आहेत आणि मस्त झालेले आहेत, बिलकूल तेलकट झाले नाहीये. तर राहिलेले सगळे वडे आपण अशा पद्धतीने तळून घेऊया. अगदी झटपट होतेत बनून आणि खूप मस्त होते तर कुरकुरीत, खायला सुद्धा खूप छान लागतात खमंग. तर हे पहा इथं मी सगळे वडे बनवून घेतले आहेत आणि किती मस्त वडे तयार झाले तर तुम्ही बघू शकता. एकदम मस्त झालेले आहेत कुरकुरीत आणि खमंग, आणि बनवायचे सुद्धा किती सोपे आहेत तुम्ही पाहिलं ना. तर तुम्ही सुद्धा असे झटपट होणारे कुरकुरीत आणि खमंग वडे नक्की बनवून बघा. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.